आणि जी समोरून तुम्हाला गाडी पळाली बघा, आज मुंबईचा बादशाह म्हणून त्या मथुरची ओळख आहे, महाराष्ट्रामध्ये अख्खं नाव गाजतोय, देशभरात नाव गाजतोय. मला वाटतं हिरा आणि मथुर पण मला वाटतं येणाऱ्या कालामध्ये एक सोबत पळताना दिसतील.
पळू शकतात.
राहुल भाऊ दादांविषयी काय बोलाल दोन शब्द?
अहो ते आमचे मला नानाच बोलतात आणि माझे लय आदर करतात.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आज नेवाली गावचं नाव आज मुंबई बिंजोरला खूप गाजला, तो म्हणजे नेवाली गावचा हिरा आणि नेवाली गावचा एक शिंगी स्वामी. आज चांगली अशी गाडी झालेली आहे. आपण दादांना विचारूया. दादा नमस्कार, सर्वात आधी तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार, माझं नाव अनंत बंधू जाधव.
आणि मंथन अनंता जाधव या नावाने गाडी पळते.
मंथन अनंत जाधव यांच्या नावाने गाडी पळते.
स्वामी आणि हिरा आज दोघाही पण एक चांगला असा गुलाल घेतलेला आहे खिडकाळी मैदानामध्ये. आज रामनवमी या निमित्ताने एक चांगला असा चांगला एक म्हणतात ना ते शुभ असतं त्या दिवशी गुलाल घेणं, आणि तो घेतलाय. एक चांगली गाडी झाली हिराची, मथुर सोबत एक लढत झाली, पाहण्यासारखी लढत झाली, प्रेक्षक बांधून ठेवलेली त्या गाडीने आणि तुम्हाला गुलाल मिळाला, काय बोलाल?
खूप आनंद आहे या विजयाच्या याच्या दृष्टिकोनातून आणि गाडी पण समोर चांगली होती.
नक्कीच. आणि जी आज लढत झाली, प्रेक्षक बांधून ठेवणं म्हणजे बघा मथुरची गाडी असल्यानंतर पूर्ण अड्ड्यामध्ये प्रेक्षक थांबतोय, मथुरचा निकाल काय होतोय, मथुरची गाडी हरतोय किंवा जिंकतोय त्याच्यासाठी प्रेक्षक बघायला थांबतात आणि उजेरात येतात ती बैला जी त्याच्यावर विजय मिळवतात. आणि आज उजेरात आला तो तुमचा हिरा. हिराची माहिती द्या आणि आज पहिरा कसा घडवून आणला,
हिराचा हिराचा पेरा आमचा छबे असतो. आमच्या दोन गाड्या छब्यासोबत पळाल्या आहे आणि रात्रीच आमचं नियोजन झाला त्या छब्याबरोबर आज उद्या गाडी खेळू आणि स्वामीचा पेरा गोटच्या सर्जेवाल्यांच्या पिंट्यासोबत खेळू. अशा दोन गाड्यांचं नियोजन आम्ही करून खिडकाळी मैदानात उतरलो.
म्हणजे आजचा कुठेतरी एक मोठा दिवस आणि मोठे दोन विजय
हा, आणि दोन्ही पेरे चांगलेच होते आम्हाला,
आणि दोन्ही मोठी गुलाला.
मोठे.
कसं बघता आज नेवाली गावचं नाव आज मुंबई बिंजोरला आत्ताच्या घडीला प्रत्येक जण सोशल मीडियावर व्हिडिओ बघत असेल हिराचं स्वामीचं, तर नक्कीच चर्चेत आज नेवाली गावाचं नाव.
अहो मला घाटावर येता येता एवढे फोन आले का अभिनंदन शेठ, अभिनंदन शेठ, भरपूर फोन आले.
आणि जी लढत झाली मला वाटतं तुमचं नाव होता बावीस का चोवीस हजारावर काही, मला वाटतं राहुल दादांची आधी एक गाडी झाली होती, त्यांना गुलाल मिळाला होता, त्याच्यानंतर तुमच्या गाडीवर नाव फिरला, तर गाडीवर नाव फिरला त्यावेळेला तुम्हाला वाटलं का आपल्याला मथुरच्या विरोधात आपल्याला एक गुलाल भेटेल म्हणून?
हा, आम्हाला एव आनंद होता तर एवढी मोठी गाडी फिरल्यावर जे काय होईल ते चांगलंच होईल, पण खूप मजा आली होती की गाडी बैल काढावा लवकर या उत्सुकाने आम्ही बैल घेऊन खाली गेलो.
नक्कीच. आणि जी गाडी पळाली तुम्ही बघितली स्वतः तुमच्या दृष्टिकोनाने कशी गाडी पळाली छब्या आणि हिरा?
एक नंबर दोन्ही गाड्या चांगल्या पळाल्या. विरोधाची गाडी आपली आपलीच गाडी आहे, मैत्रीपूर्ण शर्यत झाली, दोन्ही गाड्या एकदम चांगल्याच पळाल्या, पण विजय शेवटी विजय आहे.
बरोबर आहे,
ते आपल्याला मिळाल्यावर एवढा आनंद का रामनवमी रामाच्या नावाने एकदम जल्लोष झाला मैदानामध्ये.
बरोबर आहे. आणि जो हिरा आहे आता कसं बघता हिराचं भविष्य, खूप साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या आता येतील.
नाही मग आमची गाडी स्वतःची टाईट पळते, आमचं स्वतःचा मैदानात नाव असतो. मंथन अनंत जाधवच्या गोले साहेबने आमचं नाव खेळतो आम्ही, घरचा साथ पळते.
घरचा साथ, घरचा साथ म्हणून बघा, घरचा साथ मुंबईला आतापर्यंत भरपूर सारे पळतात, पण ज्याचा घरचा साथ पळतोय ना मुंबईला त्याचा या बिंजोरमध्ये नाव राहतोय.
हा,
आज तुमचं पण नाव राहतोय आणि पायऱ्यामध्ये पण तुम्ही पळतात.
चांगला पेरा भेटला तर भविष्यात चांगला पेरा करू आम्ही.
आणि जो हिरा आणि स्वामी या दोन्ही बैलांची मला माहिती द्या, ही तुमच्या दावणीला कशी आली?
हे आमचे मित्र आहे, हे आहेत जुन्नरचे, त्यांच्याकडनं घेतलेला आहे. तो सुद्धा बैल त्यांच्याचकडनं आहे. आज पण आम्ही एक बैल त्यांच्याचकडनं उतरलेला आहे, पण योगा एक आम्ही त्याला झुपायला भेटला नाही.
म्हणजे आज मैदानामध्ये तीन बैलं गेलेली, चार बैलं दावणीची गेलेली.
चार बैल गेलेली, गेलेली.
आणि स्वामीला पण एक खूप चांगला आज हिंद केसरी घोटकरांचा छोटा सर्जा आहे, त्याच्या दावणीला एक नवीन हत्यार घडतोय, तो म्हणजे पिंट्या.
हा,
पिंट्या आणि स्वामीची गाडी ती पण पेंडिंगला राहिलेली, तिथं पण तुम्हाला विजय मिळाला. छान गाडी, तो पण पहिला कसा घडून आणला.
तो पण पेरा आमचा एक आठवड्यापूर्वीच झालेला आहे, घोटचे सर्जनचे केलेला होता, पण ती गाडी याच्यावर बॅनरवर नाही जमली, ती अड्ड्यात आम्ही नाव फिरवला आणि ती पण गाडी एक छान झाली.
आज गाडी पलवली हिरा आणि छब्याची. ड्रायव्हर विषयी माहिती द्या ना, कारण बघा आपल्याला गुलाल मिळतोय ना, तर कुठेतरी ड्रायव्हर, आपले सुट्टी मेकर, आपल्या पाठीमागे येणारे पाठीराखे यांची सर्वांची मेहनत असते.
ड्रायव्हरच्या विषयी माहिती द्यायची झालं, खरोखर ड्रायव्हरच्याच मुळे आम्हाला हा विजय झाला, कारण ड्रायव्हर एक नंबर होता म्हणून गाडी आम्हाला गुलालात झाली.
आणि सिद्धी करवले जे कालू ड्रायव्हर
कालू ड्रायव्हरनी छान गाडी हे केली, पळवली.
पलवली. आणि मला वाटतं मागे काही दिवस त्यांना आजार पण होता, मागच्याच एक मैदानामध्ये आणि हा दुसरा मैदान, दुसऱ्या मैदानामध्ये मोठा विजय.
हा,
कसं बघता हा विजय तुम्ही?
एक आनंददायी एकदम विजय
आणि आता भविष्य काय असेल या जोडीचं, कारण तुमची घरची गाडी पळते, नक्की तुमचं नाव बिंजोरलाच राहणार मला तर वाटतं.
हा नेहमी राहतो आमचा,
एक बघा आज मुंबईची जी मैदानं होतात, आज रामनवमी निमित्ताने रामश्याम मैदान हिंद केसरी केसरी असं नाव दिलेल्या मैदानाला, त्याच्यातून मिळालेला हा सन्मान चिन्ह, हा कुठेतरी जी आजची लढत झाली तुम्हाला एक आठवण म्हणून राहून जाईल.
एक आठवण म्हणून राहीलच हा दिवस, लय हे एकदम चांगला दिवस राहील,
आणि जी समोरून तुम्हाला गाडी पळाली बघा, आज मुंबईचा बादशाह म्हणून त्या मथुरची ओळख आहे, महाराष्ट्रामध्ये अख्खं नाव गाजतोय, देशभरात नाव गाजतोय. मला वाटतं हिरा आणि मथुर पण मला वाटतं येणाऱ्या कालामध्ये एक सोबत पळताना दिसतील.
पळू शकतो.
राहुल भाई दादांविषयी काय बोलाल दोन शब्द?
अहो ते आमचे मला नानाच बोलतात आणि माझे लय आदर करतात आणि ही शर्यत आमची मैत्रीपूर्ण झालेली आहे.
आणि मला वाटतं निकाल पेंडिंग होता, स्वतः राहुल दादा निकाल,
स्वतः जाऊन त्यांनी पेंडिंग निकाल स्वतः दिलेला आहे.
आणि छब्यावाल्यांची जेव्हा मुलाखत मी घेतली त्यावेळी सांगितलं की आमच्या गाडीवर फोटो काढला सुद्धा राहुल दादा आलेले.
हो, काढ फोटो काढूनच गेले.
बघा यालाच म्हणतात आपला मुंबईचा खेळ. काय बोलाल, आपला खेळ कसा चाललाय काय सांगा?
नाही, एक नंबर खेळ आहे. सध्याच्या कमिटी पण चांगली आहे आणि जे कमिटीचा मेंबर जे काही निर्णय आहेत ते पण चांगले आहेत, त्यांच्याबद्दल आपण आदर करतो आणि मैदानं पण खूप छान होतात, येणारे मैदानं पण अजून छान होतील.
आणि पाहण्याचा दृष्टिकोन म्हणजे आपल्या मुंबई बिंजोरचा ना आज अखंड महाराष्ट्रभर नाव घेतलं जातंय, कुठेतरी त्याच्या पाठीमागे कार्यभार करणारी आपली संघटना, संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार. तुम्ही ओवल्याचं मैदान बघितलं असेल, अतिशय छान असं मैदान झाला. बोनिवलीचं मैदान बघितलं असेल, अतिशय छान. आता खिडकाळीचं मैदान, या मैदानाला एक चांगली शोभा आलेली आहे आता संघटनेमुळे. काय बोलत?
मैदानाचं काय बाबतीत बोलायचं झालं तर आयोजक एक नंबर आहेत सगळे आपले आणि मंडळ कमिटी मेंबर पण पॉवरफुल आहेत. त्याच्यामुळे टोटली जे काम होतं एकदम शंभर टक्के चांगल्या प्रकारे होतो आणि त्याच्यामुळे मैदानाचं योगदान आणि कमिटी मेंबर जे काही मैदानाचे जे सभासद ते पण चोखपणे काम बघतात, त्याच्यामुळे मैदान आपल्या मुंबईच्या एक नंबरवर गेलेले आहे.
बरोबर आहे. वळूया आपल्या बैलांविषयी. स्वामीचा आतापर्यंत किती गुलाला झाली आणि कुठल्या कुठल्या पैऱ्यात पळाला
सोन्याचे भरपूर पबजीमध्ये पळालेला, लक्षमध्ये पळालेला आहे, भरपूर गुलाल झालेले आहेत, चांगले चांगले पेऱ्यात बैल पळवलेला आहे.
आणि पळवलेला? आता हिऱ्याचं आता तुम्ही सांगितलं छब्यासोबत गाडी चलाली आहे, छब्याच्या ऐवजी अजून कुस- कुठल्या बैलामध्ये पळाला हिरा?
छब्याच्या नेतुलीच्या लक्षमध्ये पळालेला आहे आणि जास्त घरचीच गाडी पळते आपली.
घरचीच गाडी.
हा,
आज अखंड मुंबईमध्ये बघा आज नाव घेतलं जाईल नेवाली गावचा, कारण मथुरचा पराभव हा खूप मोठा एक इतिहास रचला जातोय कुठेतरी. बघा माझ्या पण आवडीचा आहे मथुर, पण त्या बैलाला जेव्हा पराभव करतोय तर त्या समोरच्या गाडीचं नाव होतंय आणि कुठेतरी आज तुमचं नाव घेतलं जाईल. काय बोलाल याविषयी?
ते मथुर आमचं म्हणजे आवडताच बैल आहे आणि सर्व आमचे पोरांचा फॅन आहे बैलाचा, त्याच्याबद्दल शंकाच नाही. आणि मथुरचे मालक सुद्धा आमचे एकदम जिवलग नातेवाईक आहेत आणि एक मला मुलासारखे नाना बोलतात म्हणजे मुलासारखा, आणि याच्या पुढे पण आमची मैत्रीपूर्णच संगत राहील,
बरोबर आहे. आणि याच्या पुढे पैऱ्यात पण लवकरच पडणार आहे.
पेऱ्यात पण हे करू शकतो,
आणि जो आता तुमच्या गावाचं नाव होतं मंथन अनंत जाधव या नावाने गाडी पळते, तर येणाऱ्या भविष्यामध्ये पण याच नावाने गाडी पळतात.
हेच नावाने पळणार आहे.
आणि कसं बघता आता तुमच्या गावाचं भविष्य या जोडीमुळे होतं कसं बघता, काय बोलाल?
हा, हीच जोडी पळणार आहे येणाऱ्या काळात.
याच्या ऐवजी आता ही दोन बैलं आहेत, आता तुमची अजून दुसरी दोन बैलं आहेत, आज पण नवीन वासरू उतरवलेलं आहे, तर दावणीला काहीतरी अजून तुम्ही नवीन शोभा आणण्यासाठी अजून
नाही, माझ्या दावणीला अजून चॉकलेट आहे, दबंग आहे, सुलतान आहे, अनेक बैल आहेत आपल्या दावणीला.
खेळामध्ये किती वर्षापासून आहात आपण या
मला सतरा वर्षे झाली खेळामध्ये, या खेळामध्ये.
या खेळामध्ये? म्हणजे बंदीचा काल पण तुम्ही बघितलाय, काय सांगाल बंदीचा कालाची आठवण सांगा ना एखादी.
हा, बंदीच्या काळात, बंदीच्या काळामध्ये लय म्हणजे काय इकडे पळापळ व्हायची, इकडे जा तिकडे जा भाडे भरून, पण नाद केल्याशिवाय राहिले नाही, त्याच्यामुळं आपण खेळ म्हणजे सोडला नाही.
बरोबर आहे. बघा आज युवा पिढी या क्षेत्रात उतरतोय, नक्कीच आता तुमचा मुलगा आहे, आता त्याला पण आवड लागलेली आहे, तर त्यांच्यासाठी काय मेसेज असेल की कसं आपण हा खेळ खेळावा, कशा प्रकारे आपण आपले व्यवस्थित व्यवसाय धंदे करून हा खेळ खेळावा, काय बोलाल तुम्ही?
युवा पिढीला माझं एवढंच म्हणणं आहे की शाळा कॉलेज पकडून पुढे शिक्षण चांगला करावा, त्याच्यानंतर जो छंद आहे तो थोडक्यात थोडका करावा.
शिक्षण चांगलं आहे आणि आपला हा मुंबईचा खेळ म्हणजे आपला शेतकऱ्याच्या जीवाला खेळ मानला जातोय, रक्ताचा खेळ. या खेळामध्ये ना आज हा खेळ व्यवस्थित चालू आहे, त्याच्या मागे कुठेतरी सर्वात जास्त श्रेय असेल तर तुम्हाला गाडा मालकांना. आज विरोधात गाडी झाली, उद्या पैऱ्यात दिसतात तुम्ही.
पेरत दिसणार, बरोबर.
आणि चला जाता जाता थोडक्यातच आपण आता मुलाखत घेऊ, कारण आज चांगला असा दिवस आहे, तुम्हाला पण घाई आहे, मला पण घाई आहे. काय बोलाल पुढचं आता नियोजन कुठे मैदान असले तर
पुढचं आता आमचा तेरा तारखेला उसाटणं मैदान चांगला एक नियोजन होईल.
नियोजन असणार आहे नक्कीच.
हा.
धन्यवाद तुम्हाला, आणि असंच गुलाल घेत राहा, आपल्या गावाचं नाव पुढे करा, आपल्या दावणीचं नाव पुढे करा, आपल्या मुलाचं नाव पूर्ण करा. बरोबर, चालेल, धन्यवाद.
माते की.
जय जय श्रीराम. जय श्रीराम.